काय आहे, चला जाणून घेऊया पहिल्यापासून.
तर नमस्ते मित्रांनो, कसे आहे तुम्ही? मी तर ठीक आहे, तुम्ही पण ठीक असो. चला मग आपल्या विषयावर बोलूया. I P एलबद्दलच बोलूया. I P L कसं, आता I P एलचा सीझन चालू झाला आहे, तर I P एलबद्दल बोलूया पहिले. बांगलादेशी खेळाडू माहीत आहे तुम्हाला, आपल्या हिंदू समाजातले बांगलादेशीमध्ये जाळून मारून टाकू टाकत आहे. तर त्यांचे खेळाडू आपल्या I P एलमध्ये अठरा अठरा वीस वीस करोडला घेत आहे. हे कितपत सत्य आहे? जे हिंदू आपले भारतातले हिंदू जे बांगलादेशमध्ये अट आहे त्यांना बांगलादेशी लोक जिवंतपणे आगीत ढकलू ढकलू मारून टाकू राहिले. हे काय सत्य घटना आहे की नाही? आणि त्याच खेळाडूंना, बांगलादेशी खेळाडूंना आपण I P एलमध्ये अठरा अठरा वीस वीस करोडला घेतो. हे काय काय बोलायचं काय असं सुचून राहिलं. तुम्हीच सांगा कमेंटमध्ये काय करायचं या I P एलमधला बांगलादेशी खेळाडू. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. याच्यावर काही बोलायचं नाही, तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय वाटते तुम्हाला I P एलचा बांगलादेशी खेळाडूंचं काय करायचं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.